हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी मयुरी सावंत. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं पण सगळ्यांचं जेवण झालं का नक्कीच सांगा. आणि एक व्यक्ती आहे कोणतरी बरं का, जवळचीच आहे बरं का मित्रांनो, एक व्यक्ती जवळचीच आहे. तर मी तिला त्या दिवशी पण व्हिडिओ टाकलेला, पण ती कमेंट करायची बंद होत नाही बरं का, दुसऱ्या दुसऱ्या आयडिया आणते. आता मगाशी प्रणव ह्या नावाने I D घेऊन आली, आला बरं का, प्रणव ह्या नावाने I D घेऊन आला. किती उंडगी आहे का उंडगा आहे, कुठलं छिनाल आहे का कुठला धंदेवाला आहे, बाळा गप. आणि आता प्रणवी नावाने I D घेऊन आला बरं का. तर त्याला मी शेवटच सांगते, तुला आहे ना आता मी जशी लाईव्ह माझी चालू असेल तशी तशी I D घेऊन मी जाईन चौकीला, एवढं लक्षात ठेव. काय तू कुठनाही असू दे, कोणी असू दे, तुला नाही शोधायला लावलं ना तर हे मयुरीची अवलाद नाही, लक्षात ठेव. काय तू माझ्यावर लागूच नको, तुझं पाच पन्नास खाल्ले नाही आहेत मी, आणि तुला काहीच फरक पडणार, तू तुझ्या असल्या पोकल धमक्याने मी घाबरत नाही. भुकणारा कुत्रा कधीच चावत नसतो आणि चावणारा कुत्रा कधी भुकत नसतो, लक्षात ठेव. तुझ्यासारखा भुकणारा कुत्रा किंवा कुत्री आहेस का छिनाल आहेस का बाजिंदे आहेस, तर भुकणारा कुत्रा कधीच चावत नाही, लक्षात ठेव. आणि चावणारा कुत्रा कधीच भुकत नसतो. तर ह्या तुझ्या धमक्या मी घाबरत नाही, समजलं काय? असे किती आले आणि किती गेले मला काहीच फरक पडत नाही. तुझ्यासारखे धंदे नाही केले मी, तुझ्यासारखे तुझ्यासारख्या आणि तुझ्या खानदानांसारखे धंदे नाही धंदे नाही केले मी. काय समजलं काय? जवळचा असशील लांबचा असशील तर नक्की शोधून तू सापडशील. मी चौकीला गेले नाही इथल्या तर नक्कीच सापडशील तू, की तू माझ्या मुलीचा गू खातोयस का खातेस हे जर सांगितलं चौकीला, असं मग बॉल उचल वरती ठेव. चौकीला जाऊन सांगितलं माझ्या मुलीचं किंवा माझ्या मुलाचं माझ्या ह्याचं गू खातोस माझा, ते तुला नक्कीच जिथनं असेल तिथं शोधेल. आणि ज्या दिवशी माझ्या तावडीला सापडशील त्या दिवशी तुला अशीच चोपीन मी, अशी चोपीन, फक्त बघत बस तुझी काय अवस्था करून टाकेन मी, समजलं ना? तुझी लायकी पण नाही, माझ्या मुलीचं गू खाण्याची लायकी पण नाही तुझी तेवढी. माझ्या लक्ष्मीसारख्या मुलीचं गू खातोस ना, तुझी लायकी पण नाही तेवढी. काय लक्षात ठेव, समजलं ना? तुझे दिवस एवढे आहेत ना, एवढे बेकार आहेत ना, कुत्र्यापेक्षा तुझे हाल होणार कुत्र्यापेक्षा, एवढं लक्षात ठेव. तुझे आयडिया काढून येतोस ना, आयडिया आणतोयस ना रिकाम टेकड्या, तो तुला कोण बोलतोय ना, तुला कोण सांगतोय ना धंदे करायला, तो कोण तू जेंट्स आहेस का? तू त्याची सांगणाऱ्याची बायको तुझ्यावर झोपायला येते का? तुझी बायको त्याच्यावर झोपायला जाते का? तिचा नवरा तुझ्यावर झोपायला येतो का? ती तुझा ना ही झोपायला जाते एकामेकाजवळ? म्हणून तुम्ही अशा कमेंट अशा कमायला येऊन कमेंट करतात. कमेंट करण्याचा अधिकार तुम्हाला कुणाला नाही आहे. अरे ती माझी लाईफ आहे, मी काही करू शकते, तुम्हाला कुणाला अधिकार नाही. तुम्ही सतरा जणांना घेऊन फिरता, सतरा जणांना घेऊन झोपताना, तसं आम्हाला सवय नाही आहे. समजलं काय? समजलं का? प्रेम केलं ना एकावरतीच केलं आणि शेवटपर्यंत करणार. चाट्यानो, तुमच्यासारखे सतरा जणांना घेऊन फिरायची सवय नाही. समजलं काय? आणि तुमच्यासारखी लुबाडत नाही आम्ही कुणाला, कुणाला लुबाडत नाही. जशी तुम्ही लुबाडून खाता ना दुसऱ्याला, तसं आम्ही लुबाडून नाही खाल्लं आतापर्यंत, आणि खात पण नाही आणि खाल्लं पण नाही. आमच्या आमच्या खा आमच्या खानदानीत आम्हाला शिकवलं पण नाही. आमच्या आईबापाचं शिकवण आम्हाला चांगलीच आहे. तुमच्यासारखी थर्ड क्लास नाही की जायचं फेक I D नाही आणि कुणाला पण त्रास द्यायचा. काय अरे दम असेल ना तुझ्यात दम, एवढं पण तुला सांगितलं सोशल मीडियावर, तुझ्यात दम असेल ना तर तू समोर ये, समोर ये बायल्या छक्क्या, समोर ये. समजलंस का? असं ना मर्दासारखं बसू नको ह्याच्यात बांगड्या भर. मर्दा मर्दा आहेस का? मर्दा असं मर्दासारखा समोर आला असतास. फेक I डीने कशाला येतोस आणि कशाला माझ्या मुलीचं नाव घेतोस? हा कुत्र्या, तुला धंद्याला सोडलेले वाटतं. तुला तेवढे धंदे आहेत. कुठले रांडण सोडला नाही, कुठल्या भडव्यान सोडला नाही, कुठल्या चिनालने सोडला नाही तुला धंद्याला. समजलंस का? तुला धंदेच तेवढे आहेत. तुला एवढी धंद्याची सवय ना तर तुझ्या खानदानाला नेऊन बसव धंद्यावर बुधवार पेठमध्ये. काय तुझे पाच पन्नास खाल्लेले नाहीत आम्ही कुत्र्या, का कुत्री आहेस ती. अरे असलं वागतोयस ना का असली कोण आहेस ती अशी वागतेस ना, स्वतःच्या रांडापोरांना रस्त्यावर आणशील, लक्षात ठेव. समजलंस का? ज्या तुला आयडिया कोण शेअर करतोय ना आणि तुला कोण सांगतं ना असं करायचं तसं करायला, मधी पण अनिता पाटील नाव भरून घेऊन आला होतास. हा लायकी तरी आहे का तुझी तेवढी? लायकी तरी आहे का? आणि माझ्या पोरीचा भूक खातोस का? हा जेवढं तू केलंस ना कमेंट केल्या होत्या तेवढ्या सगळ्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवले. अनिता पाटीलपासना कमेंट केल्या सगळ्या स्क्रीनशॉट मारून ठेवले. तू किती किती काय काय बोलतोस तेवढं जाऊन चौकीला तुझ्या करते तुझी चांगली काशी. तुला काय वाटतं चौकी काही इथनं लांब आहे का रे मला? हा लांब आहे का? तुझ्या जे कमेंट करतोस ना वाईट, त्याच्यावरती शोधून निघशील, सापडशील लगेच तू. समजलंस का? त्याच्यावर तुझ्या I D VD अरे एकशे बाराला शोधायला तुला वेळ पण लागणार नाही. समजलंस का? ही सोशल मीडिया आहे. आणि ज्या दिवशी मीडिया लोकांच्या पब्लिकच्या हातात सापडशील ना त्या दिवशी तुला पब्लिक सोडणार पण नाहीत.
लायकीत राहा. आणि तुला काय वाटतं मी तुझ्या पोक असल्या घाम धमक्यांना घाबरते? आम्ही कुणाचं ही नाही खाल्लेले आहेत, लुबाडून खाल्लेले नाहीत की घाबरायला आणि हे करायला. समजलं का? तू मला जर खड्डा खोदाय निघ निघलायस ना, त्या खड्ड्यात तू पडणार आहेस काही दिवसाने, एवढं लक्षात ठेव. तुझ्या पापाचे कर्म तुला लवकरच भोगायला येतील. शांतपणेचा अंत पाहू नको माझ्या. लायकी असेल ना तुझी तर समोर ये माझ्या, मग तुझी खरी लायक लायकी दाखवते. तुझ्या ओरिजिनल I D नाही आहे. कशाला माझ्या पोरीचा गु खातोस रे कुत्र्या? तुझी नाही माझ्या पोरीचा गु खातोस ना, नाही जर तुझी बायका पोरा रस्त्यावाल्या रांडा पोरा लवकर नाही गेलास उलटलास ना तर फक्त बघ फक्त. हा, तुला आम्ही त्रास देत नाही ना, आमचा आम्हाला त्रास द्यायचा काहीच हेही नाही. आणि मी तुला घाबरत पण नाही. तूच काय तुझ्या बापाच्या बापाला पण घाबरत नाही मी, समजलं ना का? कुणाला घाबरत नाही मी. आम्ही कुणाचं खाल्लं नाही आहे घाबरायला, त्या चो चोरी लबाडी केली नाही, प्रेम केलंय, प्रेम, समजलं ना? प्रेम केलंय, प्रेम करून लग्न करून मुलीला जन्माला घातलंय, समजलंस का? प्रेम करून लग्न करून मुलीला मुलीला जन्माला घातलंय. तुझ्यासारखं नाही भाईकांड्या असं पोकल धमक्या देत. आणि तुझ्यासारखी माणसं कधीच पुढे जाणार नाहीत, ती अशीच जळत राहणार आयुष्यभर दुसऱ्यावरती, समजलं का? मग ती कोण कुत्री असू दे तुझी, कोण छिनाल आहेस का, कुठला बाजिंदे आहेस का, कुठला सांड आहेस का, कुठला बैल आहेस, हां का कुठली कुठल्या नालीचा किडा आहेस? तुला सरळ आईबापाने तुला घातला नाही, पैदा नाही केला नाही, समजलं का? तुझ्या आईबापाने तुला सरळ पैदा नाही केला नाही, म्हणून तू माझ्या मुलीचं गु खातोस, लक्षात ठेव. म्हणजे हे जो करतोयस ना त्याच्या कर्माचे फळं तुला लवकरच देव देईल आणि तुला शोधून काढायला मला वेळ पण लागणार नाही. मी आहे कोकणातून, लक्षात ठेव. नादाला लागू पण नको आमच्या. तुला वेळ पण लागणार नाही शोधायला. तुला शोधा शोधून काढून जेलमध्ये टाकायला बी टाईम वेळ पण लागणार नाही मला तुला खडी फोडायला लावायला, समजलंस का? तुझं आम्ही वाईट नाही केलंय, तू आमच्या नादाला लागू नको. आमचं काय असेल आमचं पर्सनल गोष्टी आहेत, तुला काय त्याच्यात घुसायची गरज नाही, समजलं? ते आमचं आम्ही बघू. आणि लायकीत राहायचं. मुलीला जन्माला घातलं तर तुमचं कुणाचं घेऊन नाही घातलं माझ्या मुलीला बोलायला, काय का तुम्ही कुणी दिलं नाही.
तिसरा बाप बनून येतो, चौथा बाप बनून येतोयस. तुझं कापूनच टाकेन. चौथा बाप आणि तिसरा बाप बनतोयस तो, समजलास का? भाड्या कुठला भाडकाव, दुसऱ्यांची भाड खातो, काम धंदे नाही तुझ. अरे तुझ्यासारख्या भिकारड्या मुला, भिकारी आहेस का भिकारड्या तुझ्यासारखे ध- असंच धंदे करत फिरणार आहेस, असंच जळणार आहेस, जळत मरणार आहेस असंच आयुष्यभर. काम धंदा सोडून हे असले धंदे लावलेस ते आयुष्यभर असेच धंदे करत बसशील. दुसऱ्याचा वाटोळा करायला निघाला निघलायस ना, माझ्या तर आयुष्याचं झालंच आहे, पण तुझ्या आयुष्याचं वाटोळं व्हायला टाइम टाईम लागणार नाही, लक्षात ठेव. समजलं काय? आणि मी काय अशी लेची पेची नाही, चांगले माझे मामा नगरसेवक वगैरे आहेत. मला सांगतोय भुकतोय कुत्रा, ते पण फेक I D आणून. तुझ्या धमक्या तुझ्यापाशी ठेव, तुझ्या दम असेल ना तर समोर आहे माझ्या. बिना लायकीचा कुठला बायल्या बैल कुठला.